शेतकरी बांधवांनो, आडसाली प्लांटेशनचा हा प्लॉट आहे. नॅचरल शुगरचे प्रमोटर आदरणीय बापूंचा हा प्लॉट, बालासाहेब आव्हाड त्यांचा. तर ऊसामध्ये म्हणजे आता अंतराचा हा फार महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आता लोक 5 फुटाचं तर द्या सोडून, आता इथं प्रयोग असे चालू आहेत की 6 फूट, 7 फूट, 8 फुटापर्यंतचे प्रयोग चालू आहेत. आणि दोन रोपातलं अंतर जे आहे तर ते जे आहे ते किमान 2 फूट, 3 फूट या पद्धतीनं सुद्धा काय फायदे होऊ शकतात, तर ते निरीक्षण काय घेतलेले आहेत. तर मी बापूंसोबत म्हणजे त्यांचे काय अनुभव आहेत ते आपण जाणून घेऊ. तर बापू काय सांगाल, सरीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर जर वाढतं झालं तर काय तुम्हाला निरीक्षण आहे तुमचे?
सर, इथलं अंतर आणि रोपातलं अंतर साहेब, फुटवा जिथं अंतर जास्त असेल तिथं फुटवा चांगला निघतो.
हो. बरोबर आहे.
काय इथं बघा, ही 2.5 फूट अंतर आहे ह्या दोन्ही डोळ्याच्या मध्ये, तर इथं 22 फुटवे इथं.
हो. बरोबर आहे. हो हो. बरं बापू, आता लोक काय म्हणतात, फुटवा नियंत्रण हा पण विषय बोलतात, तर ही फुटवा जी आहे ना, ही निघालेला फुटवा काही कमजोर कमकुवत वाटतंय का?
आणि नाही नाही नाही, अजिबात नाही. ह्याला का नाही साहेब, अंतर भरपूर मोठं पेज दिला की म्हणजे त्याला फुटवा नियोजन करायची गरज नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर आहे. हो. तर इथं खरी बापू जसं म्हणतायत तसं तुम्ही बघा की म्हणजे प्रॉपर आता हे CO 86032 ऊस आहे आणि आपण जर बघितलं पेऱ्याची लांबी सुद्धा जरी बघितली आणि प्रत्येक पेऱ्याची बरं का, उगं कुठंतरी एक फक्त आपण निवडक असा पेरा अजिबात दाखवत नाहीये, प्रत्येक पेरा आपण बघावा तर उत्कृष्ट असा.
हो बघ साहेब.
हो हा बापू, येस बघा, तर हा पेरा जो आहे तो पेऱ्याची लांबी सुद्धा आणि पेऱ्याची जी गर्थ जी काय आपण म्हणतो, तर हा विषय.
हो का?
आणि बापू आपण इथं संजीवक कुठलेही वापरले नाहीत ना, कुठल्याही प्रकारचं संजीवक घेतलेलं नाही आहे.
नाही नाही, संजीव अजिबात नाही, नाही नाही साहेब,
निश्चित संजीवकांचा फायदा होतो, पण संजीवक न वापरता जे काही आपले प्रॉपर जे काही आपण फर्टिगेशन आणि जे काही शेड्यूल आपण करतो प्रॉपर शेतकऱ्याच्या पद्धतीनं, तर तेवढंच इथं गोष्टी अतिरिक्त. होय बापू, अतिरिक्त खर्च झालाय का काही?
अतिरिक्त काहीच नाही साहेब, नाही नाही, इथं काहीच साहेब खर्च नाही.
हां, तर अजिबात कुठलाही खर्च न होता सुद्धा ही आपल्याला अशा प्रकारचा फुटवा आणि त्याची जाडी भेटते आणि लांबी सुद्धा त्या पेऱ्याची भेटते. त्याचं प्रमुख कारण जे आहे ते दोन रोपातलं अंतर जे आहे ते आपण थोडंसं.
अंतर
आता बापू कसा प्रयोग करणार आहेत आपण पुढं? आता हे तर 2 फुटात म्हणजे 2 फूट झालं ह्या दोन मध्ये.
नाही नाही, मी एक ट्रायल म्हणून थोडं साहेब का नाही 6 बाय 3 थोडंसं एक 2 काकड्या 4 काकड्या लावून बघणार आहे.
बरोबर आहे. काय कारण ते करायचं?
आणि त्याच्यावर पुढं म्हणजे का तर ह्या इथं फुटव्याची संख्या भरपूर आहे.
बरोबर आहे.
मग आपल्याला ज्या ठिकाणी 5000 डोळे लागायचे तिथं 2.5 वर बागत असल्यास 5 कशाला लावायचे, हे अनुभवातून करायचे आपली.
हो, हा बरोबर आहे.
म्हणजे आधी 100% म्हणजे तिथं तुम्हाला 5,000 तिथं अडीच म्हणजे पैशाचे एक डोसचे पैसे निघाले तुमचे.
त्याच्यामुळं खर्चाची बचत होणार आहे का नाही? निम्म्यानं निम्म्यानं, हो, खरी गोष्ट आहे, बरोबर आहे. निम्म्यानं बचत होणार आहे आपली.
हो, बचत होती.
तर शेतकरी बांधवांनो, हा सुद्धा प्रयोग आपण कमी ह्याच्यामध्ये करून पाहावा आणि निश्चित त्याचे रिझल्ट आपल्याला इथं जसे रिझल्ट हे भेटलेले तर ते रिझल्ट आपल्याला निश्चित भेटणार आहेत. बापू, पाचट काढली काय, पाचट काढल्याचे काय फायदे झाले?
हे पाचट काढण्यापासून साहेब का नाही, सूर्यप्रकाश पूर्ण बुडा टाकतो यायला.
बरोबर आहे.
आता ह्याला डोळे निघ, आपले फुटवे निघते पुन्हा वॉटर शूट.
हो.
वॉटर शूट निघाले की आता त्याचं थोडंसं 10-5% वाढ होती उत्पादनात.
वॉटरशूट म्हणजे खालून निघणारे जे आहे ते डायरेक्ट, हे ह्याचे नाही असं.
खालून निघणार.